नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या जे कालपासून नालासोपारा VijaylaxmiNagar 41 बिल्डिंगचा मुद्दा जे गाजलेला आहे पूर्ण महाराष्ट्रात, तोडक कारवाई मोठ्या प्रमाणात, निवडणूक संपली आणि कारवाई करण्यात चालू झालेली आहे. आता ते कारवाई एवढी खालच्या पातळीवर झालेली आहे का तिकडे 7 बिल्डिंगची अवस्था होती, C1ची कॅटेगरी होती, पण 7 बिल्डिंग न करता त्यांनी आयुक्त जे महानगरपालिका जे त्यांनी असं सांगण्यात आलं आहे का पूर्णपणे ते 41 बिल्डिंगचं डिमोलेशन होऊ शकतो. आता आमच्या जोडीला उपस्थित वसई विरारचे माजी महापौर रुपेश जाधव आहे, जे बहुजन विकास आघाडीचे चांगले पदाधिकारी होते आणि त्यांनी चांगला कारभार गेल्या अनेक वर्षापासून ते करत आलाय आणि आजही सुद्धा त्यांनी त्या लोकांना भेट दिलेली आहे. हालाकी त्यांची सत्ता वसई विरारमध्ये नाही आहे, तिघे आमदार त्यांचे पराजित झालेले आहे, तरीसुद्धा बहुजन विकास आघाडी म्हणून 365 दिवस काम करणारा पक्ष ओळखला जातो. त्यामुळे आज बहुजन विकास आघाडीचे रुपेश जाधव त्यांना थेट त्यांची मुलाखत घेतली आणि त्यांची अवस्था काय, काय त्यांना उपयोगी आहे, काय त्यांचा पुनर्वसन करण्यात येईल, ते सर्व गोष्टीवर त्यांनी त्यांच्याशी विचार केला. आता मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे, काय काय विचार झाला, लोकांची काय मागणी आहे आणि कशी अवस्था आहे त्या परिसरातली. रुपेशजी नमस्कार, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. काय सांगणार, जे कालपासून डिमोलिशन जे तुमच्या जवळचाच परिसर आहे 41 बिल्डिंग, तिकडे कारवाई चालू आहे, 7 बिल्डिंग धराशायी झालेली आहे आणि आताही सुद्धा अजून बिल्डिंग कारवाई होणार आहे, त्यावरती काय सांगणार?
अतिशय परिस्थिती बेकार आहे. आपण बघता का सिडकोच्या टायमाला ते सर्व अग्रवाल तो पूर्ण हे परिसर हा झालेला होता. अनेक वेळेला त्यांच्यावर कारवाई झाली, परंतु आत्ताची जी परिस्थिती त्यांची एवढी खराब आहे की जवळजवळ 7 ते 8 बिल्डिंगी तोडल्या, अनेक लोक बेघर झालेले आहेत. आज त्यांची मला आज 50 ते 60 फोन आले प्रत्येकाचे की दादा हम लोग कल से कुछ खाए नहीं, किसने दिया किसने नहीं दिया, तो आप जरा आओ. मी त्या जागेवर पाहणी केली, त्यांना बोलवलं त्यांच्या इथे आणि त्यांना आश्वासन दिलं की जसं कोविडच्या संकट काळात लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी जीवदानीवरून 1 लाख लोकांना अन्नधान्य आणि खिचडी वाटप होत होती, इथे आपली जेव्हा 500 असू दे, 1000 असू दे, 2000 लोक असू दे, आपण त्यांना घरपोच तुम्हाला आपण जे जेवण लागेल, पाणी लागेल, जे काय असेल ते आपण तिथे पुरवणार. आणि जर खरी गोष्ट जर बघितली तर मोलमजुरी करणारी जी लोकं आज रस्त्यावर बसलेले, अतिशय दुःख वाटतो. इथे आज राजनीती नाही करायची आपल्याला, परंतु जर एखादा व्यक्ती जर दिवसाला 100, 200, 500 रुपये कमवत असेल आणि त्याला जर राहायला छपरा नसेल, आज काय परिस्थिती आहे, अतिशय वाईट वाटतो तिथे. परंतु तुम्हाला माहीत आहे की जिथे दुःख असेल तिथे रुपेश जाधव नेहमी असेल, बहुजन विकास आघाडी नेहमी असेल.
थंडी चालू आहे, अवस्था अशी आहे का घर बेघर झाले. कालपासून लहान बाळ असो, वृद्ध लोक असो, ते घरातनं बाहेर आहे. थंडीचं वातावरण आहे, मोठ्या प्रमाणात थंडी वाढलेली आहे. त्यांना कसं सावरणार? कारण की आज त्यांची अवस्था असं झालं की पक्ष त्यांना हवाला देतात, पण तिकडे त्या ठिकाणी पोहोचले फक्त आता नवनिर्वाचित आमदार राजन नाईक त्या ठिकाणी पोहोचले आणि तुम्ही स्वतः तिकडे आज पोहोचलेले आणि कैलाश पाटील स्वतः तिकडे जाणार आहे. कशा अवस्था तुम्ही ॲडजस्ट करणार आहे आणि त्यांना कसं सहानुभूती करणार?
माझं एक आहे, जिथे लोकांनी जी जी गरज असेल, जे जे लागेल ते नक्की आम्ही तिथे देऊ. आणि तुम्हाला माहीत आहे आम्ही 365 दिवस हे लोकांमध्ये असतो आणि आता पण असणार. अनेक लोकांनी तुम्ही बघितलं, तुम्ही स्टेटमेंट बघितल्या की काय काय आश्वासन त्या बिचारा गरीब लोकांना दिलं आणि त्या आश्वासनानुसार तुमचे एक वीट पण पडणार नाही जर आम्हाला निवडून दिल्यानंतर. तर हेच आश्वासन होतं का?
4च दिवस संपलेले निवडणूक.
4 दिवसामध्ये तुम्ही हेच आश्वासन दिलं का त्यांना? परंतु आम्ही ते बघत नाही. आज राजनीती नाही, आज खरं खरं बघायला लागला तर ते छोटी छोटी मुलं बघून अक्षरशः वाईट वाटतो. आणि मी तुम्हाला सांगतो, जेवढे दिवस ते लोक बेघर असतील तेवढे दिवस त्यांना जे काय लागेल अन्नधान्य हे आमच्या बहुजन विकास आघाडी जीवदानी ट्रस्टकडून आम्ही देणार.
आज तुम्ही जाऊन आले, कंटिन्यू डिमोलिशन चालू असणार आहे. स्वतः इकडचे जे माजी आमदार हितेंद्र ठाकूर तुमची त्यांच्याशी चर्चा करणार आहे का या गोष्टीवरती? कसं त्यांना थांबवण्यात येईल कारवाई, असं काही चर्चा होऊ शकते का?
बघा, जिथे मदत लोकांना असते, आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी हा पालघर जिल्हा हा वसई तालुका बसवलेला आहे, कोणाला बेघर केलेला नाही. जे गोर गरीब इथे आपण बघता की नालासोपारा वसईमध्ये 1 करोडच्या फ्लॅटमध्ये पण राहतो माणूस आणि 4 लाखाच्या झोपड्यामध्ये पण राहतो. परंतु कधी असं प्रसंग कधी आमदार हितेंद्र ठाकूरने कधी कोणाला आणलेलं नाही. त्यांना माहीत आहे जो राहता घर आहे त्यांचं ते कधीच उद्ध्वस्त केलेलं नाही. आणि जी गोर गरीब लोक असू दे किंवा कुठल्याही जाती धर्माचे लोक, आज आमचे उत्तर भारतीय आहेत, आमचे गुजराती मारवाडी लोक आहेत, आमचे दलित आहेत, मुसलमान, ख्रिश्चन, या तालुक्यामध्ये प्रत्येक व्यक्ती जो येणार आहे हा आमचा फॅमिली मेंबर आहे असंच आमच्या हितेंद्र ठाकूरने आणि आम्ही मानलेलं आहे. त्याच्यामुळे कुठलाही व्यक्ती असू दे, तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, आम्हाला त्याच्या दुःखामध्ये आम्ही नक्की नेहमीच जोडीला असणार.
मत नाही केला तरी सपोर्ट करणारच.
प्रत्येकाचा तो अधिकार आहे. प्रत्येकजण खोटे आश्वासन कोणाला काय काय द्यायचे असतात ते देतात. आम्ही जे काम करू तेच आम्ही आश्वासन देतो. आणि आम्ही 365 दिवस लोकांमध्ये, तुम्हाला आताच बोललो मी, आम्हाला मतदान देऊ दे नाही देऊ दे, आम्हाला एवढंच आहे की त्यांच्या सुखात दुःखामध्ये या तालुक्यामध्ये राहणारा जेवढा जो पण व्यक्ती असेल त्याच्या आम्ही नेहमी असणार. आणि आम्हाला माहीत आहे लोकांचं प्रेम ठीक आहे. यावेळी आपण बघता की आश्वासन देणारे अनेक आश्वासन देऊन जातात, लोक भावनिक होतात, परंतु आम्ही जे करणार तेच आश्वासन देणार आणि लोकांच्या सोबत राहणार.
धन्यवाद आमची चर्चा केल्याबद्दल रुपेशजी. हे होते माजी महापौर रुपेश जाधव. यांचं म्हणणं आहे का मत केला नाही तरी पण काय झालं, आम्ही काम आमचे 365 दिवस बहुजन विकास आघाडी नेहमी करत असते. त्याचा उदाहरण म्हणून त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. सत्तामध्ये नसताना सुद्धा आम्ही आमचं काम करत राहणार. लोकांचं जे कळ आहे ते कोणाच्या बाजू पण असून द्या, पण आमचं काम नेहमीच बोलतो आणि ह्याचा दृश्य त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. आणि त्यांनी सहायता म्हणून त्यांना अन्न, जेवढा दिवस ते कारवाई चालू असेल, जेवढे जेवढे लोक घरातनं बेघर असणार त्यांना जेवणाची सोय रुपेश जाधव यांच्याकडून करण्यात येणार. ही मोठी गोष्ट आहे का कोण असा पुढाकार घेत नाही, पण रुपेश जाधव हे माजी महापौर आहे या जिल्ह्यात वसई विरारचे आणि ह्यांनी पुढाकार घेतलेला आहे, कारण की बहुजन विकास आघाडी नेहमी गरीब जनतेसोबत असते आणि असं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. नमस्कार, आत्तापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आणि बातमी आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला देत राहू. धन्यवाद.